समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मागील आठवड्यामध्ये कडेगाव तालुक्यातील वांगी येथील माजी मंत्री, भारती विद्यापीठाचे संस्थापक स्वर्गवासी पतंगराव कदम यांच्या स्मारक लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या पार्श्वभूमीवर खटाव मानचे आमदार जयकुमार गोरे यांनी सांगली जिल्हा ओबीसी संघटनेचे अध्यक्ष तथा विट्याचे कार्यकारी नगरसेवक प्रतापराव सुतार या दोन मातब्बरांनी वेगवेगळ्या राजकीय मुव्हमेंट केल्या आहेत. या मुव्हमेंट राजकीय क्षेत्रातील जाणकारांच्या भुवया उंचवणाऱ्या असल्याची चर्चा आहे. मागील आठवड्यात अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते तथा केंद्रीय विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या हस्ते स्वर्गवासी पतंगराव कदम यांच्या स्मारक उद्घाटनाचा कार्यक्रम झाला. यावेळी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासह राज्यातील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. ज्या अर्थी माजी मंत्री विश्वजित कदम तथा बाळासाहेब यांना राहुल गांधींचा कार्यक्रम आला, त्या अर्थी त्यांचं भविष्यात पक्षीय स्थान निश्चितपणे उंचावणार आहे हे सांगण्यासाठी कोणा ज्योतिषाची गरज नाही. उद्या भविष्यात महाराष्ट्रात सत्तापालट झाली तर त्यांना खात्रीशीररित्या पहिल्या 5 पैकी एक मंत्रिमंडळ निश्चितपणे मिळू शकते. हा टोलेजंग कार्यक्रम झाल्यानंतर माण मतदारसंघाचे भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी वांगी येथे स्मारकस्थळी जाऊन पतंगराव साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास कार्यकर्त्यांसमवेत जाऊन अभिवादन केले. यावेळी बोलताना त्यांनी डॉक्टर कदम यांच्यामुळे राज्याच्या नव्हे तर देशाच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात क्रांती झाल्याचं सांगितलं. तसेच ते आपणासाठी ऊर्जास्रोत असल्याचं नमूद केलं. तसेच आज आपण वेगळ्या पक्षीय प्रवाहात असलो तरी पतंगराव कदम यांनीच आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी ओळख करून दिल्याचं सांगितलं. वास्तविक पाहता सांगली तालमीत असल्यापासून गोरे बंधूंचे पतंगराव कदम कुटुंबियांशी सलोख्याचे संबंध आहेत. या पार्श्वभूमीवर वैयक्तिक हितसंबंध जोपासण्यासाठी आमदार गोरे यांनी एकट्यानं जाणं संयुक्तिक होतं. मात्र ज्या अर्थी ते शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन गेले त्यामागे काहीतरी गुह्य असल्याची चर्चा आहे. दरम्यान याच आठवड्यात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हेही काँग्रेसच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. तसेच त्यांच्याबरोबर 8 ते 10 आमदारांचा गट निर्णय प्रक्रियेत असू शकतो. या दोन गोष्टीचा परस्पराशी संबंध जोडला तर भविष्यातील राजकारणात काहीही घडू शकतं याची प्रचिती काही काळानंतर मिळू शकते. दुसरीकडे कार्यक्रमादिवशी विटा येथील सामाजिक कार्यकर्ते प्रतापराव सुतार यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत शेकडो गाड्यांचा ताफा वांगीकडे पुतळा उद्घाटन कार्यक्रमासाठी रवाना केला. श्री सुतार हे माजी आमदार सदाभाऊ पाटील तसेच युवा नेते माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांचे समर्थक मानले जातात. ते स्वतः ओबीसी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांच्या पत्नी सौ वैशाली सुतार या नगरसेविका असून त्यांनी काही काळ बांधकाम सभापती पद भूषवलंय. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये पाटील परिवार भाजपचे उमेदवार तत्कालीन खासदार संजय काका पाटील यांचा प्रचार करत होते. त्यावेळीही श्री सुतार आणि समर्थकांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार करत त्यांना शहरासह जिल्ह्यातून मताधिक्य देण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. आता तर त्यांनी काँग्रेसच्या कार्यक्रमासाठी रॅली काढल्यानं ते भविष्यात पाटील कंपनीला कायमचा रामराम ठोकणार की नगरपालिकेच्या राजकारणात त्यांच्याबरोबरच राहणार याबाबत समर्थकांमध्ये उत्सुकता आहे.
कर्तृत्व असेल किंवा माझं जीवन अपूर्ण आहे अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त मी या ठिकाणी साहेबांच्या समाधीचं दर्शन घेत असताना सरकारनं मी आज मुद्दाम घेऊन आलो की या कर्तृत्वानं, या माणसानं जे कर्तृत्व घडवलेलं आहे त्याच कर्तृत्वाचा विचार घेऊन आपण सगळेजण पुढे चाललोय. आणि या कर्तृत्वाकडे बघितल्यानंतर एक ऊर्जा मिळते की एका खेडेगावातनं बाहेर पडलेला युवक आज अमेरिकेपर्यंत शिक्षण संस्था उभ्या होतात, दुबई शिक्षण संस्था उभ्या होतात, दिल्लीसारख्या ठिकाणी अनेक नेत्यांना मला साहेब सांगायचे, अरे महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्याला बॅग ठेवायला दिल्लीत जागा नाही, त्या ठिकाणी मी एवढा मोठा कॅम्पस उभा केलेला आहे, हजारो विद्यार्थी तिथं शिक्षण घेतात. त्या साहेबांना मी मनापासून आदरांजली वाहतो, मनापासून वंदन करतो आणि या ठिकाणी साहेबांच्या विचारानं पुढे जाण्याचा माझे सगळेच सहकारी आम्ही मिळून संकल्प करतो.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रताप कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.